नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लग्न पंक्तीत किंवा छोट्या मोठ्या समारंभाच्या कार्यक्रमात बनवला जाणारा एकदम आचारी स्टाईल वांग बटाटा रस्सा ग्रेव्ही बनवणार आहोत. मस्त चमचमीत अशी बघूनच तोंडाला पाणी सुटेल, अशी कधीशी एकदाशी खावीशी वाटेल अशी वांग बटाट्याची रस्सा ग्रेव्ही बनवूयात. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1.5 किलो वांगी बारीक मीडियम साईजमध्ये कापून घेतलेली आहेत. जास्तही बारीक वांगी कापायची नाहीत, नाहीतर त्याचा गाळा होतो, म्हणून थोडीशी मीडियमच कापायची आहेत. इथे मी 1 किलो बटाटे साल काढून बारीक कापून घेतलेले आहेत. वांगी आणि बटाटा काळी पडू नयेत म्हणून स्वच्छ पाण्यात ठेवलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढी वांगी बटाटे घरी खाणार आहात का, तर नाही. आज आपल्या घरी छोटासा कार्यक्रम आहे, म्हटलं कार्यक्रमाचा स्वयंपाकही होईल आणि आपला व्हिडिओही बनवून तयार होईल, ह्या हिशोबाने मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. इथे मी 1 किलो कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. गॅसवरती मोठ्या पातेल्यात तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आचारी स्टाईल वांग बटाट्याची भाजी बनवायचं म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं, त्यामुळे तेल इथे मी थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला हलवून झाला की त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपण बाकीचं वाटण घाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी इथे मी कोथिंबीर, अद्रक, 2 चमचे जिरे, लसूण घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि वरून 1 वाटी खोबरा खीस टाकायचा आणि हा मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मस्त मसाला वाटून झालेला आहे. मसाला वाटून घेईपर्यंत आपला कांदाही छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. इथे मी अर्धा किलो टोमॅटो बारीक कापून घेतलेले होते. टोमॅटो चांगला मऊ झाला की त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मात्र मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्यातला कच्चापणा जात नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे वाटण शिजतंय तोपर्यंत आपण ह्यामध्ये कोणकोणते मसाले टाकणार आहेत ते पाहूया. इथे मी 2 चमचे गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे काळं तिखट आणि 2 चमचे धना पावडर घेतलेली आहे.
तर इथे आपलं वाटणही छान शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये हे मसाले टाकून छान परतून घ्यायचं. मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये 1 वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट मी थोडासा जाडसरच घेतलेला आहे. इथे मी मसाल्यामध्ये ग्रेव्हीसाठी 1 वाटी खोबरा किस घेतलेला होता आणि एकच वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. दोन्ही समप्रमाणात टाकलेला आहे. वरून 1 वाटी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून हेही मिक्स करून घ्यायचं आणि वरून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मसाला चांगला शिजलेला आहे, थोडंसं पाणीही आटलेलं आहे. ग्रेव्ही बघूनच तुमच्या लक्षात येत असेल की आपली भाजी कशा पद्धतीची होईल. आता ह्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊयात, कारण वांग्यापेक्षा बटाटे शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून पहिल्यांदा बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून बटाटे शिजवून घ्यायचे नाहीत, तर मसाल्यामध्येच बटाटा शिजवून घ्यायचा आहे. हे झाकून मीडियम गॅसवरती 5 मिनिटे वाफवून किंवा शिजवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटे झालेले आहेत, पाटी काढून बघूयात. तर इथे बघू शकता मस्त वाफेवर आपला बटाटा अर्धा कच्चा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये वांगी टाकून चांगलं हेही मिक्स करून घेऊयात. आता बटाट्याबरोबरच वांगीसुद्धा अशीच मीडियम गॅसवरती मसाल्यामध्येच वाफेवर शिजवून घ्यायची. अशी वांगी बटाटा मसाल्यामध्ये वाफेवर शिजवल्याने खूप चविष्ट लागतात, नाहीतर पाणी टाकून लगेच जर शिजवाल तर ते वांग बटाटा खायला पानसट लागतात, त्याला चवच लागत नाही. म्हणूनच वांग बटाटा शिजवताना ह्या पद्धतीने शिजवायचं. आता ह्यामध्ये आपण 2 तांबे गरम पाणी ओतणार आहोत. गरम पाणी टाकल्याने भाजीला खूप छान तरी येते आणि भाजी शिजायलाही फार वेळ लागत नाही. तर इथे बघू शकता वांग बटाट्याचा रस्सा इतका पातळ ठेवलेला आहे. आता हे दिसायला इतकं पातळ वाटत आहे, पण हे शिजल्यानंतर ह्याची बरोबर मस्त ग्रेव्ही बनवून तयार होते. आता ह्याला थोडीशी उकळी आली की आपण झाकून एक 10 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता 10 मिनिटे झालेले आहेत, मस्त आपली वांगी बटाट्याची ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. बटाटा शिजला की नाही चेक करूयात. तर इथे बघू शकता मस्त बटाटा शिजलेला आहे. वांगी चेक करायची काही गरज नाही, कारण बटाटा शिजला म्हटलं की वांगी शिजली समजायचं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता किती छान आपली वांगे बटाट्याची रस्सा ग्रेव्ही अगदी आचारी पद्धतीची एकदम परफेक्ट बनवून तयार झालेली आहे. चवीलाही तितकीच टेस्टी झालेली आहे. ही भाजी खाऊन सगळ्यांनी तर माझं खूप कौतुक केलं आणि भाजी एकच नंबर झाली असे म्हटले. जर तुम्हालाही तुमचं कौतुक करून घ्यायचं असेल किंवा तारीफ व्हावीशी वाटत असेल तर अशा माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि comment करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. एक like मात्र अवश्य करा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.